देवीचे लोक नवस मागायला लागले, नवस पूर्ण केले, तसे लोक वाढत गेले आणि लोक आहेत. आणि आपण बघू
लिटरली भाई, ट्रेनचा प्रवास म्हणजे खरंच जीवघेणा प्रवास आहे भाई. होत आता भाई 850 पायऱ्या पार करून वरती पोचलोय आणि देवीचं दर्शन पहिले घेतो.
हार, वटी, नारळ, वटी सगळं सामान भेटतो. प्रसाद आहे.
या ठिकाणी आगीची ज्योत, ती आगीची ज्योत इथून निघायची आणि इथून.
तर नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांचं मी स्वागत आहे. मित्रांनो, मी चाललो मुंब्रा देवीला आणि कंप्लीट 2 वर्षांनी चाललो मुंब्रा देवीला आणि फुल एक्साइटेड आहे मित्रांनो. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला छानपैकी माहिती पण देणार आहे आणि तुम्हाला सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल कोण नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. खालचा बटन दिलं टॅप करा, पटकन जाणार आपल्या मित्रांनो 1K आपले करून टाका. चला तर आपण जाऊ आता, तुम्हाला सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर ब्लॉग मित्रांनो शेवटपर्यंत बघा, तसे कमेंट कंटिन्यू करा. तर चला तर आपण जाऊ आता. तर मित्रांनो जस्ट आता मुंब्राला पोहोचलो आता आणि भाई ट्रेनमध्ये एवढी गर्दी होती लिटरली भाई, ट्रेनचा प्रवास म्हणजे खरंच जीवघेणा प्रवास आहे भाई. भाई मी डोळ्याच्या खूप जवळ होतो माहिती आहे का, जरा तरी प्रेशर समजा इमॅजिन करा आला असता ना, सगळ्यांना बाहेर होतो माहिती आहे का. भाई ट्रेनचा प्रवास बेकार आहे. चालतं आपण पायऱ्या पण टाकायला सुरुवात करतो आता. बोलतो असं आहे मस्त एकदम.
हाँ ठीक है. हो.
क्या कर रहा है?
हाँ कुछ नहीं, इधर पे बैठा है.
वैसे बेटा क्या भावाने आपले व्हिडिओ बनवले, येतो का वरती?
हाँ नहीं, मैं बार बार आते रहता हूँ.
हा क्या?
हाँ.
आते जाते रहते क्या? स्कूल नहीं जाते क्या?
मैं जाता हूँ ना सुबह सुबह.
सुबह सुबह जाता है क्या? तर मित्रांनो आपल्याला मित्र भेटला सुबह. सर मग जाऊ का मी?
हो जा.
Sir bye.
Bye.
Mumbra माते की जय. मुंब्राईचं नाव घेऊन पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. मित्रांनो जाताना तुम्हाला एक टनल लागेल, टनलच्या आतून आपल्याला जायचं आहे. वरती आईचं मंदिर आहे, पाहू शकता. कंप्लीट 2 वर्ष झाले मला, म्हणजे 2 वर्षापूर्वी मी आलतो एकदा आणि डायरेक्ट आता आलो भाई. पहिले मित्रांवर आलतो, पण आपले मित्र बिझी त्यामुळे मी आज एकटा आलो. वरचा व्ह्यू पण एक नंबर, तुम्हाला तो पण दाखवत आहे. तशी ब्लॉग मी कंटिन्यू राहा. तर मित्रांनो थोडा वरती आलो होता आणि पाठीमागे मारुतीचं मंदिर आहे आणि भाई 20 पायऱ्या पण चढलो, लगेच दम लागला भाई.
बस हवा निकल गई.
भाई सवयच नाही भाई, कारण लिटरली 2 वर्षांनी डायरेक्ट आता आलो आहे. कारण तुम्हाला वाटलं असं किती पायऱ्या, 850 पायऱ्यात मित्रांनो. आणि एवढ्या पायऱ्यावरती जाऊन आईचं मंदिर आहे. आणि चला तर आपण जाऊ आता. आणि जरा दम लागले लगेच आईचं नाव घ्यायचं, लगेच एनर्जी भेटे, लगेच वर चढ होता. चला तर आपण जाऊ आता, पहिले दर्शन घेऊ आता आणि वरती जाऊ आता.
One hour later.
मित्रांनो, फायनली वरती आलो आहे. थांबत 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 भाई फुल घाम सुटला, पॅन्ट घामाला पूर्ण वली झाली भाई, एवढा घाम सुटला भाई. हे बघा देवी आहे मंदिर आहे बघा इथं ते. आणि हा पाठीमागे म्हणण्याचा जागा, तुमची जी काय इच्छा असेल ती इथं जागा बांधायचा, तुमची इच्छा लगेच पूर्ण होऊन जाईल. आणि भाई मला वाटलं नव्हतं एवढा पायऱ्या मी चढत म्हणून चढलो भाई. आणि तुम्हाला माकड दाखवतो बघा. हात अड्ड्याचा. फायनल वरती पोहोचलो आता भाई, 850 पायऱ्या पार करून वरती पोहोचलोय. आणि देवीचं दर्शन पहिले घेतो या. तर मित्रांनो, फायनल देवीचं छानपैकी दर्शन झालं आणि मी करेक्ट टायमावर पोहोचलो भाई. 11 वाजता आरती देवीची आणि एकदम राईट टायमाला पोहोचलो. तुम्हाला सर्व काय दाखवणार मी आता. आणि मस्त तुम्ही देवीचं छानपैकी दर्शन घ्या ब्लॉगमधून आणि वरचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवतो मी. आता किती वाजले आता? टाईम आहे ना अजून? हो. टाईम आहे हा, 11 वाजता आहे ना टाईम अजून. मस्त एकदम वरचा व्ह्यू पण एक नंबर आहे आणि वरचा एकदम भारी वाटते मित्रांनो. तर चालू आपण आरतीची वेट करू, थोडा वेळ बाकी आहे आता, मग तुम्हाला सर्व दाखवतो. तर मित्रांनो, वरतून व्ह्यू कसा भारी दिसतोय, एक नंबर असा व्ह्यू आहे.
नमस्ते, माझं नाव मोहन भगत आहे. मी या मंदिराचा पुजारी, ट्रस्टी आणि सेवक. आम्ही जास्त करून सेवकच बोलतो या मंदिराचे, कारण की या मंदिरामध्ये, या मंदिराची तुम्हाला स्टोरी सांगतो बघा. कसं या मंदिराचे आपण पुढे बघितलं असेल, या मंदिराच्या पुढे तिथे जो खड्डा आहे त्याला प्रवेशद्वार बोलतात. प्रवेशद्वार का बोलतात? तिथून आगीची लोळ तेव्हा यायची, म्हणजे खालच्या लोकांना माहीत नव्हता का मुंब्रादेवीला काय मंदिर आहे, देवी आहे, हे लोकांना माहिती नव्हता. त्या टायमाला नानादा भगत त्यांच्या स्वप्नात आली होती की वरती मुंब्रादेवी आहे. त्यांचे दिव्यदर्शन झालं होतं. त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं, बघा बाबा वरती भूत वगैरे काय नाही, देवी आहे, मला साक्षात दर्शन झालंय. तसं ते गावकऱ्यांना घेऊन आले, देऊन घेऊन आले तर त्यांना ही देवी देवीचे लोक नवस मागायला लागले, नवस पूर्ण केले, तसे लोक वाढत गेले आणि लोक आहेत. आणि आपण बघू शकता वरती मुंब्रा देवी आणि खालती नवदुर्गा, त्यांचीच नवरूप आहेत. आणि पुढे गवळी जातात आणि त्याच्या अगोदर ते प्रवेश जातात, तिथून आगीची रोड यायची, ती आगीची रोड इथे यायची आणि इथून परत पुढे जायची. आणि CKP ब्राह्मण यांची कुलदेवी आहे मुंब्रा देवी करून. आणि अगोदर पूर्ण इथं झाडी वगैरे होती, लोक यायला घाबरायचे. आस्ते आस्ते हे डेव्हलप होत गेलं असाल लोकांना आणि लोकांचे नवसही पूर्ण होत गेले. ज्यांना मूल होत नाही त्यांच्यासाठी लोक बोलतात का मूल होतो, कारण की इथे बघू शकता आपण पाळणे वगैरे बांधलेले आहेत, ते नवस पूर्ण झालेले आहेत, त्यांना बाळ वगैरे होतो. हे बघा या ठिकाणी आगीची ज्योत, ती आगीची ज्योत इथून निघायची आणि इथून या साईडला जायची आणि इथून पुढे जायची. इथे म्हणजे गवळीदादाचं मंदिर, म्हणजे आईचे भाऊ गवळीदादा आणि त्यांचे वाहक गाडीवाले बाबा. तर इथून ज्योत त्या देवीकडे जायची आणि तिथून पुढे जायची अशी देवीचा. आणि ते देवींचे भाऊ गवळीदादा, गवळीदादा आणि त्यांचे साथी गाडीवाले बाबा. गाडीवाले बाबा म्हणजे जे रथार्थी असतात, जे रथ करणारे ते. इथून आपण पुढे गेलं तर दुर्गाडी किल्ला लागतो. तर ते दुर्गाडी किल्ल्यावरून वाहतूक व्हायची, मालाची वाहतूक म्हणजे रसद जायची. त्या टायमाला छत्रपती संभाजी महाराज यांची चौकी होती, इथून पाहणी करायची लोक का म्हणजे इथून किती होड्या चालल्या आहेत. म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुस्तकामध्ये वर्णन आहे बघा, मुंब्रादेवीच्या गडावरून पाहणी करायची. म्हणजे ह्या मंदिराचा इतिहास 350 वर्षाच्या पूर्वीचा पण आहे, हे पुरावा आहे.
हाय, माझं नाव रितेश. तर आपल्या मुंब्रा देवीला दुकान आहे आपलं.
आणि
तिथं हार, वटी, नारळ, वटी सगळं सामान भेटतो. प्रसाद आहे, लाडू आहे, साडी आहे, नऊवारी साडी आहे, सगळं भेटतो. ताट बीट भेटतो इथं.
म्हणजे कसं आहे, आपण मुंब्रादेवी गडावर येणार तेव्हा गडावर आल्यावर मुंब्रादेवीच्या शेजारीच ह्यांचं दुकान आहे आणि त्या दुकानामध्ये हार, नारळ, ओटी, वेणी, 16 सिंगार, नऊवारी साडी, सहावारी साडी हे सर्व इथेच मिळते. म्हणजे आपण खालून येता येता निसर्गाचा आनंद घेता घेता फ्री हँड येऊ शकता आपण वरती. फ्री हँड आल्यानंतर इथून ओटीचा ताट घेऊन आपण मंदिरात जाऊ शकता. आणि मंदिरात आल्यानंतर एवढा लक्षात ठेवायचं आहे का इथे प्लॅस्टिक वगैरे टाकू नका कुठे जंगलात, कारण की मुंब्रादेवी हे मंदिर हे निसर्गरम्य आहेच आणि त्याच्यामध्ये निसर्गाची खूप काळजी घेतो. प्लॅस्टिक वगैरे ते टाकून देत नाही कोणाला आणि झाडाची तोडझाड पण करून देत नाही. म्हणून कधी आला तर मंदिरात या ओटी ताट वगैरे घ्या, घेतल्यानंतर कचरा वगैरे करू नका. आणि इथं आल्यावर थंड पाण्याचा पण व्यवस्था केलेली आहे. थंड पाणी आज जर कोणाला मिनरल पाहिजे असेल ते पण आहे या मंदिरात. आणि प्रसाद वगैरे घरी न्यायचा असेल तेही इथे मिळून जाईल.
प्रसाद पण आहे.
तर मित्रांनो, इथून मी आता निघतो आता आणि भाऊने आपल्या खूप छानपैकी माहिती दिली मंदिराची. तर तुम्ही सर्वांनी लवकर या मुंब्रा देवीला भेट. तर मित्रांनो, जस्ट आता घरी मी. तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला सांगा म्हणून लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय.